नमस्कार मंडळी, welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फिशची रेसिपी. ही आपण इथे मुशी घेतलेली आहे. मुशी बऱ्याच जणांना माहीत असेलच, तर तुमच्याकडे या फिशला काय बोलतात तुम्ही नक्की सांगा. तर आपण इथे ही मुशी घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि याला हळद मीठ लावलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला साहित्य फक्त आपण दोन साहित्यामध्ये ही बनवणार आहोत. त्यासाठी आपण दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर नक्कीच तुम्ही बोटे चाखत राहाल, इतकी छान लागते आणि अप्रतिम होते ही भाजी, एकदम झटपट दहा मिनिटांमध्येच होते. सो सर्वप्रथम आपण असा टोमॅटो कापून घेणार आहोत. टोमॅटो तुम्ही शक्यतो पिकलेलेच घ्या, जेणेकरून तुमचे तेलात लगेच विरघळतील. आणि टोमॅटोच्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. ह्या बघा, अशा बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशा बारीक कापायचा आहे. आणि लसणाचा असं टेचून घ्यायचा आहे, जेणेकरून टेचलेला लसूण छान लागतो दाताखाली आल्यावरती आणि फिशमध्ये तर छानच लागतो. सो असा आपण हा लसूण टेचलेला आहे. आता आपण कढई ठेवूया. कढई ऑलरेडी मी ठेवली होती आणि मी माझं लक्ष नव्हतं, त्याच्यात थोडं पाणी होतं आणि मी तेल टाकलं. सो बघा, तुम्हाला दिसत असेल ती कढईला बाहेरून पूर्ण तेल उडलं आहे त्याच्यामध्ये. सो असो असं होतं घाईघाईत केल्यावरती. आता मी याच्यामध्ये जिरं टाकत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, ते जिरं टाकलं. जिरं चांगलं तडतडल्यावर आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. हे बघा, जिरं आपलं चांगलं तडतडलं आहे. आता लसूण टाकायचं आहे. लसूण आपण छानपैकी ब्राऊन होईपर्यंत याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. बस, याच्यामध्ये अजून काहीही वापरलेलं नाही आहे. इतकी सुंदर होते ही फिश. हे बघा, आपलं लसूण आता ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यात टोमॅटो टाकणार आहोत. हे बघा, दोन टोमॅटो आपण कापलेले ते टाकले. हे बघा, आता असं छान याला आपण तेलावरती जरा फ्राय करणार आहोत हा टोमॅटो. म्हणून बोलली, पिकलेला असेल टोमॅटो तर लवकर विरघळला जातो तेलामध्ये. शक्यतो तुम्ही पिकलेलाच टोमॅटो वापरा. आता आपण थोडं मीठ टाकणार आहोत, जेणेकरून तुमच्या टोमॅटोला जरा पाणी सुटेल आणि लवकर विरघळेल. मीठ आपण मगाशी पण फिशला लावलेलं आहे, त्या हिशोबानेच तुम्ही लक्षात ठेवूनच टाकायचं आहे मीठ पण. असा टोमॅटो जरा स्मॅश करून घ्यायचा आहे.
हे बघा. आणि ही फिश तुम्ही ना खूप गुणकारी फिश आहे, कंबरदुखीसाठी तर एक नंबर आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही मुशीची भाजी. लहान मुलं पण आवडीने खातात, कारण की या फिशमध्ये काटे नसतात, फक्त मधला जो हाड कसं असतं आपलं चिकनला मटनला तसं टाईपचं असतं. सो इझी होतो खायला खूप, काटे नसल्यामुळे लहान मुलं खूप छान खातात. आता थोडी हळद टाकलेली आहे. आता परत एकदा आपण असं टोमॅटो पूर्ण मिक्स करणार आहोत, छान असं परतून घेणार आहोत तेलामध्ये. गॅस तुमचा मीडियमच ठेवायचा आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल टोमॅटो पूर्ण असं विरघळलेला आहे आपला. पाच मिनटं झालेली आहेत आपल्याला टोमॅटो टाकल्यानंतर. आता आपण याच्यात आवडीनुसार तुमच्या तुम्ही लाल तिखट टाकू शकता. मी एक चम्मच टाकलेला आहे लाल तिखट, तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावर तुम्ही टाकू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तेल पण खूप कमी टाकलेलं आहे, मी दोनच चमचे टाकलेलं आहे तेल. सो असं बघा, तुम्हाला टोमॅटोचा पूर्ण विरघळलेला दिसत असेल, टोमॅटो दिसतच नाही याच्यात टोमॅटो टाकलाय की काय टाकलाय. सो आपला हा आता रेडी आहे. आता आपण ह्याच्यात फिश टाकणार आहोत. हे बघा, असं फिश टाकलं, छानपैकी हलवणार आहोत. आणि कोणता पण फिश तुम्ही टाकला तेलामध्ये किंवा असं भाजीमध्ये तर तुम्ही सारखं सारखं याला हलवायचं नाही आहे, कारण की म मच्छी कशी असते पटकन शिजली जाते, त्याच्यामुळे त्याचे तुकडे होण्यास चे चान्सेस जास्त असतात. सो असं एकदा किंवा दोनदा असं हलवलं, सारखं सारखं असं उघडून आणि त्याला हलवायची गरज नाही पडत. सो आता आपण हे असं पूर्ण मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये मसाला. आता जस्ट टाकली म्हणून मी एवढं हलवलं, नंतर आपण एवढे हलवणार नाही आहोत. सो याच्यामध्ये ते टोपाला थोडंसं चिकटलेलं थोडंसंच पाणी आपण टाकलेलं आहे. हे बघा, एवढ्या पाण्यावर ती शिजवणार आहे. आता आपण झाकून झाकण ठेवणार आहोत आणि आता पाच मिनिटांनी आपण झाकण उघडून बघणार आहोत. हे बघा, छान आपली फिश रेडी पण आहे, अशी बोलण्यास काही हरकत नाही आहे. हे बघा, फक्त असं अलगद हलवायचं आहे या फिशला, कारण की याचे लगेच तुकडे होण्याचे चान्सेस असतात. टोटल आपल्याला दहा मिनिट दहा मिनिट लागलेले आहेत ही मच्छी करायला. किती कमी वेळात झालेली आहे. आता आपलं हे रेडी आहे. गॅस बंद करूया.
हे बघा किती छान दिसतंय भाजी आपली मच्छीची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप छान लागते. पूर्ण घरामध्ये सुगंध पसरलेला आहे. सो कशी वाटली ही आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब अजून केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.